तर मंडळी आता बाहेर बघा पावसाचं वातावरणच झालेलं आहे. पाऊस सकाळी तर पडत होता पण थांबला, थोडासा पडला आणि थांबला. दाखवतो तुम्हाला. हे बघा सकाळपासूनच तसं वातावरण आहे, सकाळी पण पडत होता. आणि आज तर काय गणपती जाणार आहेत, गौरी गणपती. मंडळी दक्ष आत्ताच बघा विस विसर्जनासाठी गेला होता आणि विसर्जनावरून आलाय तो आत्ताच. हे बघा सगळ्या गुलालाने माखून आलाय. दक्ष उभा राहा जरा, बघू दे जरा तुझा अवतार. हा हे बघा विसर्जनाला गेला होता. आमच्याकडे पवई तलाव आहे, ते बाळू आणि वीरांच्या गणपतीसाठी ना, गणपतीच्या याला गेला होता विसर्जनाला. मग काय काय गंमत केली जरा सांग.
मजा आली. आम्ही आम्ही टेम्पोच्या पाठी नाचत गेलेलो.
काय बोलतो टेम्पोच्या वाटी नाचत? आणि मग काय अजून काय मजा केली? <laughs> कंटाळा आला? पाय दुखतायत?
धावत आलो आरतीसाठी.
गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
अरे टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग.
वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग.
अरे टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग.
वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग.
अरे टाळाच्या नाद गजानन नाचण्यात दंगा.
टाळाच्या नाद गजानन नाचे
अरे टाळाच्या नाद गजानन नाचण्यात दंगा.
टाळाच्या नाद गजानन नाचे दंग.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
अरे गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
गजानना गजानना पार्वती नंदन गजानना.
अरे गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी.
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 अरे घन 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 घंटा वाजे घंटा वाजे. अरे घंटाच्या नादावर बाप्पा नाचे.
घंटा वाजे घंटाच्या तालावर बाप्पा नाचे.
अरे घन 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 घंटा.
बक्षीस वितरण समारंभ सगळ्यांनी यायचंय. बक्षीस वितरण वितरण समारंभ सगळ्यांनी जेवून या फटाफट. आता उभे राहिले, जेवून येऊ द्या, जेवून येऊ द्या. हा, जेवून येऊ द्या सगळ्यांनी, जेवून या आणि बक्षीस समारंभ आपण साजरा करूया.
हॅलो हॅलो
हा, तुम्ही व्हिडिओ मध्ये दिसणार, फोटो मध्ये नाही.
हॅलो. यंगस्टार सार्वजनिक गणेशोत्सव सर्व गणेश भक्तांचे देणगीदारांचे सहर्ष स्वागत.
बसा.
सरसा सालाबाद प्रमाणे याही वर्षी छत्तीस वर्षाची अखंड अखंड परंपरा राखत या ठिकाणी यंगस्टार मित्रमंडळाच्या वतीने सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. तरी या गणरायाचा विसर्जन सोहळा उद्या दुपारी चार वाजता आयोजित केलेला आहे. तरी सर्व गणेश भक्तांनी, देणगीदारांनी, रहिवाशांनी याची नोंद घेऊन या विसर्जन सोहळ्यामध्ये सहभागी व्हायचे आहे. यंगस्टर सार्वजनिक गणेशोत्सव मित्रमंडळ सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत.
ते पा पोरं येतात ना मध्ये मध्ये.
हॅलो, यंगस्टर सार्वजनिक गणेशोत्सव सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. सालाबाद प्रमाणे याही वर्षी यंगस्टार मित्रमंडळाच्या वतीने सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात आलेला आहे. तरी या गण गणरायाचा विसर्जन सोहळा उद्या दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजता आयोजित केलेला आहे. तरी सर्व रहिवाशांनी याची नोंद घेऊन या विसर्जन सोहळ्यामध्ये बहुसंख्य सहभाग घेऊन या आपल्या गणरायाला मिरवणूक सहभागी होऊन या सोहळ्याची शोभा वाढवायची आहे. तसेच थोड्याच वेळात या ठिकाणी जी स्पर्धा आयोजित केल्या होत्या त्याचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तरी ज्या स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता अशा सर्व स्पर्धकांनी थोड्याच वेळात गणेश मंडपात उपस्थित राहण्याची कृपा करावी. या ठिकाणी स्पर्धेचा वितर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. याची सर्व स्पर्धकांनी नोंद घेऊन बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला सर्व स्पर्धकांनी उपस्थित राहायचं आहे.
साठू नकोय. येते अजून.
द्वितीय क्रमांक, दुसरा क्रमांक शिवमणी गवाळे. गणपती बाप्पा. फोटो काढा, फोटो काढा, जोरदार टाळ्या वाजवा. गणपती बाप्पा, जोरदार टाळ्या. गणपती मंगल मूर्ती. ओके, जोरदार टाळ्या. गणपती बाप्पा. त्याच्यानंतर चमचे शिवमणी गवाळे. या ठिकाणी जाधवताई हे करतायत. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. समर्थ सुरगुडे यांनी दुसरा क्रमांक पटकावलेला आहे. चमचा गोटी स्पर्धा. पाय पडो, पाय पडतो. हा, चमचा गोटी पहिला क्रमांक वेदांत कदम. जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. गणपती बाप्पा. हा, संस्कृती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. जोरदार टाळ्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. त्याच्यानंतर स्मरणशक्ती स्पर्धा पहिला क्रमांक आलेला आहे आराध्या सकपाळ. जोरदार टाळ्या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बघा, फक्त पहिली ते पहिली ते दहावीच्या मुलांसाठीच आहे. यंगस्टार मित्रमंडळाच्या वतीने सालाबाद प्रमाणे आपण चला, ज्यांचं नाव घेतोय त्यांनी पुढे यायचंय. चला, पहिलं अन्वी मंगेश सकपाळ या पुढे बक्षीस घ्या, बक्षीस घ्या. अन्वी, अन्वी जोरदार टाळ्या वाजवा रे. चला पुढचं अद्विक सर्वे जठार. अद्विक, अद्विक <laughs> हा ए, अद्विक सर्वे जठार.
दह्याचा डब्बा दक्षू, एक दह्याचा डब्बा आण ना फ्रीज मधनं आण ना, जा ना.
इथे, इथे, इथे. अद्विक सर्वे जठार. आहे का? नाही नाही, जो माणूस पाहिजे, माणूस अवेलेबल, जो हजर तो हजर. आले नाही तर देऊ नंतर जरा पुढे द्या ना, जरा आपले घरचे माणसं. गुरु सुनील सकपाळ. आले का? हा, लक्ष ठेव. सात आठ. आरुष, आरुष सुरेश लहाने ऍबसेंट. आरुष, आरुष सुरेश लहाने.
थांब थांब नाही थांब, एकाच आहे, थांब.
आरव, आरव सुरेश लहाने. चला तनिष तनिष मयूर महाडिक, तनिष मयूर महाडिक. दत्त
तू केव्हा आलास? झालं ना व्यवस्थित पावसाळ.
श्रावणी समाधान थोरात, श्रावणी समाधान थोरात. विघ्नेश विजय जाधव, दीक्षा डोंगरे,
कलर आहे.
संकेत तळगावकर अबसेंट. कर्ण शिरसाट, कर्ण शिरसाट नाही आला पाहिजे. थांबा, दीक्षानंतर श्रावणी समाधान झालं. हा घेतलं ना विघ्नेश विजय जाधव, विघ्नेश नाही आला, घेतला. दीक्षा डोंगरे झालं. संकेत तळगावकर तो नाही आला. कर्ण शिरसाट पण नाही आला.
D J Ashish S K.
Aditi Dongre, Dhanush Shirsat, Dhanush absent. Pritam कोण आहे? प्रीतम. तनिष स्वप्नील कात्रट, वैभवी वैभवी गवाळे, स्वरूप संजय सकपाळ, श्रेयस गायकवाड,
बाजूला हो.
भावना संजय सुरगुडे,
नंतर नंतर बोल. हा जा.
ना आर्या कमलेश महाडिक, कैवल्या संजय सकपाळ, कैवल्या, वेदिका कदम,
हा. जा जा, तुला बघायला.
श्रद्धा लोकरे,
D J Ashish S K K.
एक झालं Shravani Gawale. हा संपले ना आता, संपले. थांबा थांबा, झाले झाले. छोटा समर्थ, छोटा स्पर्धक निर्वेद विनायक उतेकर मावळे, संकेत तळगावकर आलेला आहे. संपले म्हणा आता. जे ऍबसेंट होते त्यांनी आता उद्या परवा घेऊ, कळालं का? जे ऍबसेंट आहेत त्यांनी पुढच्या वर्षी घ्या. आता जे ऍबसेंट होते किती राहिले तुम्ही, किती राहिले?
गुरु एक एक ऐका ना,
ए वेदांत.
साक्षी राठोड. हा, तनिष स्वप्नील कात्रट आपला गणपती बाप्पा बद्दल दोन शब्द बोलायचे आहेत, आपल्या स्पर्धेबद्दल बोला, स्पर्धेबद्दल बोल, गणपती बाप्पा बद्दल, आरती बद्दल बोल, काय कसा वाटला कार्यक्रम ते बोल. हा,
मला आरती खूप आवडली आणि मला बोलायला खूप आवडते आरती. आणि मला स्पर्धा लई आवडल्या आणि आणि भजन बी लई आवडलं आणि मंडळाचे आभार.
वा वा वा, धन्यवाद धन्यवाद. आता मी बोलतोय संस्कृतीला जरा पुढे यायचंय. हा, संस्कृती आपल्या मंडळाने, हा आपल्या मंडळाने हे सगळे हळदी कुंकू असेल, एक ऐका, क्या बात आहे. बघा एक मिनिट, आपल्याला आता आर्या महाडिक नंतर ऐका, इकडे लक्ष द्या काय बोलतोय. बघा, मुलांना स्टेज डेअरिंग आली पाहिजे, मुलांना माईकवर बोलता आलं पाहिजे, मुलांची भीती गेली पाहिजे.
आलं पाहिजे.
आणि हा मंडळाचा कार्यक्रम त्यासाठीच आहे की आपल्या विभागातील मुलं तयार झाली पाहिजे, त्यांच्या मनातून ती भीती गेली पाहिजे, त्यांनी अभ्यास केला पाहिजे, शाळेमधील परीक्षा असतील तर. आता बाळा आपल्याला याच गोष्टीवर बोलायचं आहे. आपल्या मंडळाने जो कार्यक्रम केलेला आहे, गणपती बाप्पाचा असेल, आरतीचा असेल, हळदी कुंकवाचा असेल, सत्यनारायणाची महापूजा असेल, स्पर्धा असतील, तुला जे काय बोलायचं वाटतं ते बोलून घे.
माझं नाव संस्कृती सकपाळ. ह्या संस्कृती
निखिल,
माझं नाव संस्कृती संजय सकपाळ. आज मी मंडळ मंडळाच्या वतीने काय दोन शब्द बोलून दाखवते.
अरे नालायका.
ए घरी ए घरी जाऊन जेवून या सगळ्यांनी. घरी जाऊन झोपून जा.
वडे वडे कसे झाले ते सांग.
स-
होय, वडे कसे झाले ते सांग रात्रीचे.
ए, उद्याचा लास्टचा दिवस, विषय संपला.
ह्या वेळेसची अ, पहिला दिवस गणपतीचा खूपच सुंदर
तिला मला रात्रीचे वडे कसे झाले ते विचार.
काय म्हणतो?
सुंदर असं आगमन झालं. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपण गणपतीची महापूजा आयोजित केलेली.
उद्याचा दिवस विसर्जन. उद्या रात्री झोपून जायचं.
हळदी कुंकूचा कार्यक्रम व लहान पोरांच्या स्पर्धा ही खूप छान झाल्या. स्पर्धेमध्ये भाग घेणारे लहान लहान पोरं खूप
मोदक गायब करतात.
एन्जॉय करत होते. उद्या सगळ्या पोरांनी नाचायला यायचं विसर्जनाला.
चला यापुढे मी पुढचा वेदांत कदमला बोलवतो. वेदांत, वेदांत, हा चला.
माझे नाव वेदांत सुनील कदम आहे.
मी बहुत लय मस्ती केली एवढ्या चार दिवसात.
ए आज रात्री नाईट आहे माझी.
माझे नाव वेदांत सुनील कदम.
हा, नाश्ता खाऊन घरी जाणार. मेंदवडा खाऊन घरी जाणार मी.
गणपती बाप्पा मोरया.
बर, पुढचा श्रद्धा, श्रद्धा लोकरे कुठे गेली? श्रद्धा लोकरे, तन्मयी सरगुडे, चला या, या.
तन्मय संजय सरगुडे.
शूट चालू आहे उद्या युट्यूबला.
I bye.
पाऊस आलाय.
Ganpati Ganpati Bappa Morya.
Ganpati Bappa Morya. आता कोण राहिलं? शिवमणी गवाळे, शिवमणी, शिवमणी गवाळे, चला या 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 या. कार्यकर्त्यांचा, महिला मंडळाचा खूप खूप धन्यवाद. उद्याच्या विसर्जनाच्या कार्यक्रमाला सुद्धा सगळ्यांनी यायचंय आणि पुढच्या वर्षी असाच सहभाग घ्यायचा आहे. उद्या दुपारी तीन वाजता पाणी येणार आहे. हा पाऊस पडतोय आता, पण उद्या पाणी येणार आहे, कळालं का? चला सगळ्यांनी घरी चला, जेवून पुन्हा येऊया आपण खेळायला रात्री. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि ज्यांना बक्षीस मिळालं नसेल त्यांनी मंडळाशी संपर्क साधायचा आहे.
जा रे, परत जाऊन जमा करायचं. लाय जरा.
करते करते.
दक्षला बक्षीस भेटले इथे. ते स्पर्धा चालू होत्या, स्पर्धा घेतल्या होत्या गणपतीनिमित्त, त्यासाठी त्यामध्ये बक्षीस सगळ्या मुलांना भेटली. त्यात उत्कृष्ट म्हणजे उत्तेजनार्थ सगळ्यांनाच बक्षीस दिली. त्यामुळे दक्षला आणि तनूला पण भेटलं बक्षीस. तनूचं बक्षीस इकडे आहे. तर चला छान छान. बघा बघा, याला पण बक्षीस भेटलं. याला विघ्नेशला पण बक्षीस भेटलं ना? काय भेटलं विघ्नेश?
Pencil colour,
अरे वा वा वा, छान छान, अभिनंदन अभिनंदन.
drawing colour.
हा.
बघा
चला जेवायचं काम नंतर या, चला.
मस्त. चला
अरे वा छान.
हा छान, मस्त, छान छान.
आता असंच ठेव व्यवस्थित.
सगळ्यांना तसेच आहे, मला पण तसंच. मला
तुला पण भेटलं ना?
छान टाळ्या, मस्त मस्त छान टाळ्या वाजवा.
अरे वा वा. इथे प्रोजेक्टचं काम चाललंय, कारण आता उद्यापासून परत शाळा चालू आहे. बंद कर, बंद कर शाळाचं नंतर ते दागिने बनवतात, ऑर्नामेंट्सचा प्रोजेक्ट दिला यांना.
नथनी बनवली का अशी?
हे काय म्हणलं?
तर
नाकातलं.
आता उद्यापासून शाळा आहे आणि आता पुढच्या महिन्यापासून परीक्षा, प्रोजेक्टची तयारी चालली आहे इथे.
ते नसतं, ते नसतं. अरे नसतं तिची बुद्धी.
अरे आपण बनवायचं, नको बनवू मग काय बनवू दुसरं काय बनवू?
नाही. हे काढू दाखवतो.
अंगठी बनवू.
हा.
तर मंडळी आज प पाच दिवसांच्या म्हणजे सहाव्या दिवशी आज गौरी गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. दक्ष गेला होता, मला नाही जायला जमलं विसर्जनासाठी, कारण ऑफिसचं काम असल्यामुळे ना नाही जमलं त्यावेळेत जाऊन येणं. आणि गेलो जरी असतो ना तरी नसतं यायला भेटलं पटकन. मग तिथं गेल्यावर मग काय मन येऊ पाय निघाला नसता विसर्जन मिरवणुकीतनं वगैरे, तर मग नाहीच गेलो. आता उद्या आपला बाजूचा गणपती आहे सात दिवसाचा, तो जाईल, त्याचं विसर्जन आहे उद्या.
ती नथनी आहे पागल.
तर <laughs> उद्या पण कदाचित नेमका माझा वर्किंग डे, पण ठीक आहे, बघू आपण सहभागी होण्याचा प्रयत्न करू पूर्णपणे आणि तुम्हालाही दाखवू विसर्जन मिरवणूक. तसं मी समीक्षकाला सांगतोच की तू पूर्ण शूट कर म्हणून, तर ती करते. तर झालं मंडळी, आज काय जास्त असे कार्यक्रम नाही आहेत. तर आता मंडळी झालं, आता जेवायचं आहे आणि झोपायचं आहे. तर तुम्हाला आपले शॉर्ट्स व्हिडिओ कसे वाटले, आवडत आहेत? मला वाटतं आज चांगला प्रतिसाद दिला आहे तुम्ही. माझ्या खूप दिवसातनं माझ्या शॉर्ट्स व्हिडिओला जरा चांगले व्ह्यूज आलेत. असंच अशीच कृपादृष्टी ठेवा माझ्यावर. म्हणजे गणपती बाप्पा तर ठेवतातच आहेत, पण तुमचा सपोर्ट हा कायमस्वरूपी ठेवा. तर तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो आणि तुमची रजा घेतो. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.